वरती आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये केंद्र प्रमुख भरतीसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत पहा ते आणलेले आहेत पहा. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा मित्रांनो. आणि या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. पहा, आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे, तुम्ही नक्की कंप्लीट करणार. लाईक केल्यावर कळतं मित्रांनो माझी मेहनत शंभर टक्के काम करते. आणि मित्रांनो, नवीन असाल चॅनलवर तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करा. प्रश्न क्रमांक एक आहे बघा, दिनांक टिंबटिंबच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रामध्ये केंद्रीय प्राथमिक शाळा आणि केंद्र प्रमुख पदाची निर्मिती करण्यात आली. तर ऑप्शन क्रमांक अ चौदा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मित्रांनो केंद्र प्रमुख या ठिकाणी जे काही पद आहे बघा हे केंद्रीय प्राथमिक शाळा आणि केंद्र प्रमुख पदाची निर्मिती या ठिकाणी करण्यात आली. प्रश्न क्रमांक दोन आहे पहा, केंद्र प्रमुख हे पद टिंबटिंबच्या आस्थापनेखाली येतं. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन जिल्हा परिषद. मित्रांनो लक्षात ठेवा, केंद्र प्रमुख हे जे काही पद आहे हे जिल्हा परिषदेच्या काय येतं आस्थापनेखाली येतं. प्रश्न क्रमांक तीन आहे, केंद्र प्रमुखाची मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे पदे भरण्याची संपूर्ण प्रक्रिया टिंबटिंब यांच्या नियंत्रणाखाली चालते. कोणाच्या नियंत्रणाखाली चालते? तो ऑप्शन क्रमांक क शिक्षण संचालक प्राथमिक हे आपल्या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा लक्षात ठेवा, शिक्षण संचालक प्राथमिक यांच्या नियंत्रणाखाली चालते. प्रश्न क्रमांक चार आहे मित्रांनो, दिनांक एक डिसेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार केंद्र प्रमुखाच्या एकूण पदापैकी टिंबटिंब पदे पद उन्नतीने आणि टिंबटिंब पदे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षाद्वारे भरण्यात येतील. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक क आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल. पहा तर या ठिकाणी पन्नास टक्के जे काही पद आहेत पहा ते प्रमोशन म्हणजे पद उन्नतीने आणि या ठिकाणी जर पाहिलं पन्नास टक्के पद बघा मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. मित्रांनो केंद्र प्रमुख भरती परीक्षेसाठी लागणारे जे काही पी डी एफ आहेत सिलेबसनुसार बघा तुम्हाला या ठिकाणी सगळ्या पी डी एफ उपलब्ध होणार आहेत. पहा फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. पहा आपल्याकडे सध्या वेळ आहे, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि क्विक रिव्हिजनसाठी आपण या नोट्स उपलब्ध केलेल्या आहेत. मित्रांनो ह्या पी डी एफ तुम्हाला दोनशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहेत. हा जो काही नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला दोनशे नव्याण्णव रुपये फोनपे करायचे आहेत आणि त्याच नंबरला मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे. बघा फोनपे गुगल पे तुम्ही दोन्ही पण करू शकता किंवा हा जो काही क्यू आर आहे हा स्कॅन करू शकता. मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर वेळ कमी आहे आपल्याकडे, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपल्याला जे काही क्विक रिव्हिजन आहे ती खूप महत्त्वाची असते. बघा आपण जर पाहिलं तर मोठमोठ्या जे काही परीक्षा असतात त्यामध्ये रिव्हिजनला खूप महत्त्व असतं. पहा आता आपल्याला सांगायची गरज नाही, आपण एवढे एज्युकेशन आणि क्वालिफाईड आहोत.
जास्त सांगायची काही गरज नाही. पहा आता जेवढा वेळ आपल्याकडे राहिलेला आहे तेवढ्या वेळेमध्ये आपल्याला स्टडी करायचा आहे आणि स्टडी करून आपल्याला व्यवस्थितपणे बघा या ठिकाणी आपलं सिलेक्शन झालं पाहिजे असा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या पी डी एफ घेऊन टाका. यामध्ये तुम्हाला जो काही केंद्रप्रमुख भरतीसाठी सिलेबस आहे त्यानुसार सगळे या ठिकाणी प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत. परीक्षाभिमुख आपल्याला या ठिकाणी संभाव्य प्रश्न सुद्धा मिळणार आहेत. पहा जो काही नंबर दिलेला आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही दोनशे नव्याण्णव रुपये लगेच टाका आणि लगेच अभ्यासाला लागा. पहा दोनशे नव्याण्णव रुपये आपले कुठं पण खर्च होतात. साधा बाहेर जेवलो तरी बघा या ठिकाणी डायरेक्ट पैसे गायब होतात बघा दोनशे नव्याण्णव. परंतु या ठिकाणी आपले जर योग्य ठिकाणी जर आपला पैसा लागला आणि त्याच्यातून जर आपल्याला या ठिकाणी काही फायदा होत असेल तर तो पैसा इन्व्हेस्टमेंट असते बघा, तो आपला वायफट जात नसतो. तर मित्रांनो लवकरात लवकर घेऊन टाका, वेळ फार कमी आहे आणि कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी बघा जेवढे दिवस आपल्याकडे बाकी आहेत बघा आता कॉम्पिटिशन सुद्धा भरपूर असणार या ठिकाणी आणि कमी वेळेमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो जेवढे दिवस बाकी आहेत त्या दिवसामध्ये दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस आपल्याला एक करायचा आहे आणि अभ्यासाला लागायचा आहे. पहा वेळ वाया घालू नका, लवकरात लवकर या ठिकाणी दोनशे नव्याण्णव रुपये तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे या नंबरला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी आणि त्याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. मी लगेच तुम्हाला या ठिकाणी सगळ्या पी डी एफ देऊन टाकेल. पहा ज्याला या ठिकाणी खरोखर आपल्या भविष्याची चिंता आहे तो शंभर टक्के या ठिकाणी पी डी एफ घेण्याला अभ्यासाला लागेल. कुठलाही या ठिकाणी टेन्शन घ्यायचं नाही, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे.
पाच मित्रांनो, केंद्रप्रमुख भरती संदर्भामध्ये विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा टिंबटिंब मार्फत आयोजित करण्यात येईल. तर ऑप्शन क्रमांक ब महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यामार्फत या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, केंद्र प्रमुख पदासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा द्वारे अर्ज करण्यासाठी उमेदवाराची कमाल वयोमर्यादा किती पाहिजे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक क पन्नास, लक्षात ठेवा बघा या ठिकाणी पन्नास आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सात आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषदांच्या प्राथमिक शाळांसाठी एक केंद्रीय प्राथमिक शाळा स्थापन करण्यात येते. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक जर या ठिकाणी पाहिलं तर क. मित्रांनो लक्षात ठेवा, दहा शाळांसाठी एक केंद्रीय प्राथमिक शाळा स्थापन करण्यात येते. पहा किती, दहा शाळांसाठी एक केंद्रीय शाळा स्थापन करण्यात येते. प्रश्न क्रमांक आठ आहे मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या शाळेकरता जिल्हा परिषदेच्या शाळा जिल्हा परिषदेच्या टिंबटिंब शाळेकरता केंद्रप्रमुख पद निर्माण करण्यात आलं आहे. तर मित्रांनो केंद्रीय प्राथमिक ऑप्शन क्रमांक डी केंद्रीय जिल्हा परिषदेच्या केंद्रीय प्राथमिक शाळेकरता केंद्र प्रमुख हे जे काही पद आहे बघा हे निर्माण करण्यात आलेलं आहे. टिंबटिंब जिल्हा परिषद शाळांसाठी एक केंद्र प्रमुखाचं पद निश्चित करण्यात आलं आहे. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी क दहा जिल्हा परिषद शाळांसाठी बघा एक केंद्र प्रमुख जे काही पद आहे बघा हे निश्चित करण्यात आलेलं आहे. केंद्रीय प्राथमिक शाळा काय प्रश्न पहा या ठिकाणी, केंद्रीय प्राथमिक शाळा आणि केंद्र प्रमुखाचं कार्य म्हणजे.
तर मित्रांनो पहा, शिक्षणाच्या जे काही बघा सार्वत्रिकरणाचे मूल्य आणि जे काही सूक्ष्म आहे बघा त्याचं नियोजन करणे, विद्यार्थ्याची उपस्थिती टिकवण्यासाठी प्रयत्न करणे हे सुद्धा बरोबर आहे. प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता आणि दर्जा उंचवणे हे सुद्धा, म्हणजे यापैकी सर्व ऑप्शन मित्रांनो हे सगळे बघा केंद्र प्रमुखाचे कार्य आहेत. समजलं? प्रश्न क्रमांक अकरा आहे मित्रांनो, जिल्ह्याअंतर्गत जिल्हा परिषद शाळेकरता एकूण केंद्र प्रमुखाची पदे निश्चित करण्याची जबाबदारी टिंबटिंब यांची असते. तर कोणाची असते मित्रांनो? ऑप्शन क्रमांक क मुख्य कार्यकारी अधिकारी. लक्षात ठेवा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद. पुढचा प्रश्न मित्रांनो, केंद्र प्रमुखाची पदे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षांद्वारे भरण्यासंदर्भामध्ये आवेदनपत्र मागवणे, जिल्ह्यामध्ये परीक्षा केंद्र निश्चित करणे, परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करणे आणि परीक्षा घेणे, निकाल जाहीर करणे ही संपूर्ण जे काही कर्म आहे टिंबटिंब यांच्याकडून पार पाडले जातात. हे कोणाकडून कार्य पार किंवा जे काही काम आहेत बघा हे कोणाकडून पार पाडले जातात? तो ऑप्शन क्रमांक मित्रांनो या ठिकाणी क आहे आपलं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. मित्रांनो लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, केंद्रीय प्राथमिक शाळेचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे? तर केंद्रीय प्राथमिक शाळेचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे बघा समूहामधील प्राथमिक शाळांचं प्रशासकीय व शैक्षणिक संनियंत्रण करणे हे सुद्धा बरोबर आहे. शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासंदर्भामध्ये समूहातील शाळांना वार्षिक व मासिक उद्दिष्ट ठरवून देणे हे सुद्धा बरोबर आहे. समूहामधील सर्व शाळांमधील सर्व विद्यार्थ्यांच्या किमान अध्ययन क्षमता संपादन गुणांचे मूल्यमापन करणे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक ड ह्या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर मित्रांनो, लक्षात आलं, ऑप्शन क्रमांक ड. प्रश्न क्रमांक चौदा आहे, दिनांक चौदा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या शासन निर्णयानुसार एकूण टिंबटिंब केंद्रीय प्राथमिक शाळा स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. तर किती घेण्यात आलेला आहे मित्रांनो? तर ऑप्शन्स क्रमांक अ चार हजार आठशे साठ मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे बघा, चार हजार आठशे साठ हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, केंद्रीय प्राथमिक शाळांच्या केंद्र प्रमुखाचे गोपनीय अहवाल टिंबटिंब लिहितात. योग्य उत्तर आहे मित्रांनो याचं ऑप्शन क्रमांक ब विस्तार अधिकारी शिक्षण. मित्रांनो केंद्र प्रमुखाचे गोपनीय अहवाल हे लिहित असतात. प्रश्न क्रमांक सोळा आहे, केंद्रीय प्राथमिक शाळेच्या केंद्र प्रमुखाचे विस्तार अधिकारी शिक्षण यांनी लिहिलेले गोपनीय अहवाल यांचं पुनर्विलोकन टिंबटिंब कडून करण्यात येतं. कोणाकडून करण्यात येतं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक अ गट शिक्षण अधिकारी बघा यांच्याकडून हे करण्यात येत असतं. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, केंद्र प्रमुखाला काय प्रश्न आहे बघा, केंद्र प्रमुखांना नैमित्तिक रजा मंजूर करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर ऑप्शन क्रमांक अ आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, विस्तार अधिकारी. ऑप्शन क्रमांक विस्तार अधिकारी यांना हो अधिकार असतो पहा. प्रश्न क्रमांक अठरा आहे, जिल्हा परिषद शाळांमधून केंद्रीय शाळा निवडण्यासाठी त्या शाळेची जी काही पटसंख्या आहे कमीत कमी टिंबटिंबपेक्षा अधिक असावी. कितीपेक्षा अधिक असावी? तर ऑप्शन क्रमांक क दोनशे पेक्षा आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, दोनशे पेक्षा. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, केंद्रीय प्राथमिक शाळांच्या केंद्र प्रमुखाची प्रमुख कर्तव्य कोणते कोणते आहेत? तर बघा, समूहातील प्राथमिक शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी शिक्षकांच्या मासिक गट संमेलनाचं आयोजन करणे बरोबर आहे पहा. समूहामधील सर्व शाळांमध्ये सहशालेय कार्यक्रमाचं नियोजन करणे हे सुद्धा बरोबर आहे. आणि महिन्यातून किमान एक ग्राम शिक्षण समितीच्या बैठकीमध्ये उपस्थित राहून मार्गदर्शन करणे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, समूहातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकाचे शाळा प्रमुखाचे वार्षिक आणि गोपनीय अहवाल कोण लिहितात? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक केंद्र प्रमुख हे लिहित असतात. प्रश्न क्रमांक एकवीस आहे पहा, केंद्र प्रमुखांनी आठवड्यातून किमान टिंबटिंब तासिका अध्यापन करणं आवश्यक आहे. तर बघा बारा तासिका म्हणजे बारा तास अध्यापन करणं काय पहा आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक बावीस आहे पहा, केंद्रीय प्राथमिक शाळा स्थापन करीत असताना या शाळा संदर्भामध्ये टिंबटिंबच्या अपेक्षा होत्या. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं, केंद्र शाळा ही समूहामधील शाळांसाठी व शिक्षकांसाठी शैक्षणिक संशोधन संस्था म्हणून कार्य करेल हे सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक ब पहा, समूहातील शाळेस किमान दोन महिन्यातून एकदा भेट देऊन भेटीचा अहवाल शिक्षणाधिकारी यांच्याकडे सादर करणे हे सुद्धा बरोबर आहे. प्रश्न क्रमांक क मित्रांनो, समूहातील मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या प्रयत्नाने शाळाबाधा मुलांना विशेष प्रयत्नामधून शाळेत दाखल करून घेतील. म्हणजे ऑप्शन क्रमांक ड आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक तेवीस आहे मित्रांनो, शासन निर्णय दहा जून दोन हजार चौदाच्या अधिसूचनेनुसार इंग्रजी भाषा विषयाकरता टिंबटिंब टक्के केंद्र प्रमुखाचे पदी राखीव असतात इंग्लिश भाषेकरता. तर पन्नास टक्के मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा पन्नास टक्के. पुढचा प्रश्न मित्रांनो, केंद्र प्रमुखाच्या नियोजन विषयक कार्यास टिंबटिंब कार्याचा समावेश होतो. या ठिकाणी जर पाहिलं तर केंद्र शाळा अंतर्गत शंभर टक्के विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्याचं नियोजन करणे सुद्धा बरोबर आहे. केंद्र शाळा अंतर्गत सर्व शिक्षकांना शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी वर्ग विषय वाटून देणे हे सुद्धा या ठिकाणी योग्य आहे. आणि केंद्र शाळा अंतर्गत सर्व शिक्षकांच्या सेवा अंतर्गत प्रशिक्षणाचं वार्षिक नियोजन करणे हे सुद्धा ऑप्शन बरोबर आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्व ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, केंद्र प्रमुखाचं मूल्यमापन विषयक कार्यामध्ये टिंबटिंबचा समावेश होतो.
तर पहा या ठिकाणी केंद्रांतर्गत शाळेतील शिक्षक आणि मुख्याध्यापकांचे वर्षाअखेरीस मूल्यमापन करून त्यांचा गोपनीय अहवाल लिहिणे. त्याच्यानंतर ऑप्शन क्रमांक ब पहा, केंद्रांतर्गत प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा अध्ययन क्षमता तपासून मूल्यमापन रजिस्टर ठेवलेले आहे का, ते नियमित भरले जातं का याची सुद्धा तपासणी करणे. आणि केंद्रांतर्गत प्रत्येक शाळेतील सर्व मुलामुलींची त्रैमासिक क्षमता दिष्ट चाचणी घेणे. म्हणजे यापैकी सर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, केंद्र प्रमुखाच्या शैक्षणिक कर्तव्यामध्ये टिंबटिंब कर्तव्याचा समावेश होतो. तर या ठिकाणी जर पाहिलं, प्रत्येक वर्षी केंद्रामध्ये शिक्षक मुख्याध्यापक यांच्या सहाय्याने शाळा प्रवेश पात्र मुलांचं शंभर टक्के सर्वेक्षण करून घेणे हे सुद्धा बरोबर आहे. पहा, एकतीस जुलै पूर्वी शाळा दाखलपत्र मुला मुलींची शंभर टक्के पटनोंदणी झाली किंवा नाही याची सुद्धा खात्री करणे हे सुद्धा योग्य आहे. शाळाबाह्य पटनोंदणीपैकी पाच टक्के पटनोंदणीची प्रत्यक्ष पडताळणी करून पाहणे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक ड आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. केंद्र प्रमुखांनी शाळा भेटीदरम्यान टिंबटिंब बाबी पडताळून पाहणे आवश्यक असतं. तर या ठिकाणी जर पाहिलं, शिक्षकांनी केलेलं कार्य पाहावं, शिक्षक जे काही विद्यार्थी बघा त्यांची जी काही क्षमता आहे अभ्यास करण्याची किंवा अध्ययन क्षमता ही पाहावी, विद्यार्थ्यांचे स्वाध्याय, गृहपाठ, प्रयोगही हे चेक करावं. म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, केंद्र प्रमुखाच्या प्रशासकीय कार्यामध्ये टिंबटिंब कार्याचा समावेश होतो. तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर केंद्रांतर्गत शाळांना नियमित भेटी देणे, शिक्षकांच्या उपस्थिती संदर्भामध्ये लक्ष राहून अनुपस्थित शिक्षकासंदर्भात योग्य तो अहवाल वरिष्ठाकडे पाठवला पाहिजे आणि शासनाच्या वतीने विद्यार्थी आणि शिक्षकांच्या संदर्भामध्ये विविध शासकीय योजना संदर्भात प्रेरक म्हणून कार्य करणे. यापैकी सर्व मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. केंद्र प्रमुखांनी आर्थिक बाबी संदर्भामध्ये टिंबटिंब कर्तव्य पार पाडणे आवश्यक आहेत. खूप महत्व महत्त्वाचे पहा, कोणते कर्तव्य आहेत तर बघा, शासन आणि जिल्हा परिषदेच्या वतीने वेळोवेळी जे काही निर्गमित करण्यात येणाऱ्या आदेशाचा अभ्यास करून त्या संदर्भामध्ये मुख्याध्यापकांना मार्गदर्शन करणे. त्याच्यानंतर केंद्रांतर्गत शाळा दरम्यान काही आर्थिक गैरव्यवहार आढळल्यास अशी बाब तात्काळ वरिष्ठांच्या लक्षात आणून देणे हे सुद्धा बरोबर आहे. शालेय साहित्याची खरेदी करत असताना किंवा शासकीय अनुदानाचा वापर करीत असताना विहित कार्यपद्धतीचा अवलंब अवलंब करण्यात सर्व शाळांना मार्गदर्शन करणे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे यापैकी सर्व ऑप्शन हे बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक तीस आहे, केंद्र प्रमुखाच्या कार्यालयीन कर्तव्यामध्ये टिंबटिंब कर्तव्याचा समावेश होतो. तर बघा, प्रत्येक महिन्याच्या पंचवीस तारखेपूर्वी पुढील महिन्यामधील संभाव्य शाळा भेटीचा कार्यक्रम विस्तार अधिकारी यांच्याकडे सादर करणे एकदम बरोबर. दर महिन्याला पाच तारखेपूर्वी मागील महिन्यामधील शाळा भेटीचा कार्यक्रम विस्तार अधिकारी यांच्यामार्फत गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे पाठवणे हे सुद्धा बरोबर आहे. केंद्र प्रमुख कार्यालयाचे संपूर्ण रेकॉर्ड्स अद्ययावत ठेवणे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा, यापैकी सर्व. समजलं? लगे या ठिकाणी फोनपेमध्ये जा किंवा गुगल पेमध्ये जा, हा नंबर टाईप करा किंवा हा जो काही क्यू आर आहे हा सुद्धा स्कॅन करा डायरेक्ट आणि दोनशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा. मी तुम्हाला लगेच महत्त्वाच्या केंद्र प्रमुख भरतीसाठी लागणाऱ्या सगळ्या पी डी एफ मी तुम्हाला पाठवून देईल. पहा, योग्य डायरेक्शनने अभ्यास केला तर यश निश्चित मिळतं. पहा, कुठल्याही आपण जर एखाद्या चुकीच्या गाडीमध्ये बसलो, जितकी गाडी रफत चलल, जितकी फास्ट चलल तितकं आपण टार्गेटपासून लांब जाणार आहेत. तसंच या ठिकाणी बघा, योग्य डायरेक्शनने तुम्ही नक्की अभ्यास करा, नक्की यश आपलंच आहे. पहा, बरोबर आहे की नाही? पी डी एफ उपलब्ध मित्रांनो आपल्याकडे. पहा, केंद्र प्रमुख भरतीसाठी दोनशे नव्याण्णव रुपये तुम्हाला हा जो काही नंबर आहे बघा या नंबरला सेंड करायचे आहेत आणि याच नंबरला बघा याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे. बघा, स्क्रीनशॉट टाकल्यानंतर मी तुम्हाला लगेच या ठिकाणी पी डी एफ सर्व पाठवून देईल. पहा, अतिशय महत्त्वाच्या पी डी एफ आपले असणार आहेत. पहा, लवकरात लवकर घ्या, लगेच अभ्यासाला लागा. जेवढे दिवस आपल्याकडे आहेत बघा तेवढ्या दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची बघा, एकदम खरडून पेटायचं आहे बघा आणि टार्गेट जे आपलं आहे बघा ते टार्गेट हासिल करायचं आहे बघा. या त्यामुळे मित्रांनो हार नाही मानायची बघा, कॉम्पिटिशन लय असणार आहे, हे असणार आहे, काही फायदा नाही. आपल्या मनामध्ये जिद्द असेल तर काही होऊ शकतंय, बरोबर की नाही? लवकरात लवकर पेमेंट करा दोनशे नव्याण्णव रुपये. लगेच मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी सगळ्या पी डी एफ मी पाठवून देईल. पहा, अतिशय महत्त्वाच्या पी डी एफ असणार आहे त्या. योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप महत्त्वाचं आहे. क्विक रिव्हिजनसाठी आपण या पी डी एफ बनवलेल्या आहेत. पहा, जास्त काही सांगत नाही, तुम्हाला आठवण करून देण्यासाठी मित्रांनो पुन्हा सांगतोय. पहा, लगेच फोनपेमध्ये जा आणि लगेच पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा.